श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे अंधेरीहून. तर आज आपल्यासोबत आहे निधी नितीन लोके. ते आपल्याला महाराजांचा अनुभव सांगणार आहे. निधीताई नमस्कार.
नमस्कार.
आणि खूप खूप स्वागत आपल्या या चॅनलमध्ये.
पहिल्यांदा मी स्वामी समर्थ पासून सुरुवात करते. श्री स्वामी समर्थांना नमस्कार करते आणि सांगते.
हां.
मी all India Institute Local Self Government, मी All India Institute Local Self गव्हर्नमेंटमध्ये senior clerk म्हणून मी आता काम करते आहे.
अच्छा, ओके.
आणि सध्या म्हणजे सिनियर क्लार्क एवढंच काम करते. अंधेरी आमची बँड्राला शाखा आहे.
ओके.
असे आमचे हां, बँड्राला आहे.
बँड्राला आहे. अच्छा, हां.
आणि तसेच आमच्या संस्थेच्या 40 शाखा आहेत. आणि आमची संस्था म्हणजे वेगवेगळे कोर्स राबवते, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करते.
अच्छा. ओके.
असं आहे. मुलांना म्हणजे आता जे 10वी 12वी झालेल्या मुलांना सॅनिटरी इन्स्पेक्टर वगैरे असे कोर्सेसला त्यांना प्रोव्हाइड करते.
हं, हं, हं. अच्छा, ओके.
असं.
आणि म्हणजे तुमचा म्हणजे या महाराजांच्या सेवेमध्ये म्हणजे कसा प्रवास सुरुवात झाला? म्हणजे महाराजांची सेवा कधीपासून तुम्ही सुरुवात केली?
अच्छा, तर महाराजांकडे मी वळली ती माझ्या म्हणजे फॅमिली, म्हणजे माझं म्हणजे आईकडच्या फॅमिली वगैरे असतात, थोडंसं डिस्ट्रीब्यूट झालेलं होतं.
हां. अच्छा.
डिस्ट्रीब्यूट म्हणजे काही कारणास्तव हे झालेलं होतं, त्यामुळे जरा दडपण माझ्यावर होतंच.
अच्छा.
शेवटी कुटुंबाचं असलं की आपल्या आपणच असतो.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे ना.
नक्की.
मग तसं एक परिस्थिती आली, त्या परिस्थितीनुसार मी स्वामींकडे वळले.
हां. अच्छा.
भरपूर वळले आणि स्वामी नेहमी मला सहाय्य करतात.
अच्छा, म्हणजे जेव्हा तुम्ही ती परिस्थिती, तुम्ही जशी म्हणतायत की ती परिस्थिती आली आणि तुम्ही महाराजांकडे वळलाय, तर ती परिस्थिती
हां, हां. वळले. हां. म्हणजे पुष्कळ म्हणजे म्हटलात तरी भयानक म्हणा, काही म्हणा, तर होती.
अच्छा. हां. पण नक्कीच, नक्कीच.
त्याच्यातून आम्ही तारले आणि आज इथपर्यंत आले आहे. तुमच्या समोर बसली आज मी.
आलात तुम्ही. बरोबर आहे. पण त्या परिस्थितीला म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की ती परिस्थिती आली, येत आहे, वादळ समोर येत आहे आणि मग आता म्हणजे महाराजांकडे तुम्ही जाणार हे तुम्हाला कसं म्हणजे झालं कसं?
हां. हेच आहे.
कोण माध्यम, कोणाच्या माध्यमातून तुम्ही महाराजांकडे गेलात की तुम्हाला स्वतःहून आतमधूनच ते वाटायला लागलं की स्वामी समर्थ?
नाही, एक लक्षात एक असं असतं बघा, जिथे कोण नाही तिथे परमेश्वर असतो.
अच्छा. नक्कीच, नक्कीच.
बरोबर.
हां.
हा परमेश्वर आता कोण आहे, आपल्याला कोणाचा आधार भेटतो?
हं, हं, हं.
तर माझ्या म्हणजे मी ऐकून होते स्वामी समर्थांविषयी, अनुभव घेतलेले नव्हते त्यावेळी.
अच्छा.
जेव्हा मी हाक मारली स्वामींना की खरोखर मी मानणार मी तुम्हाला.
अच्छा.
मला या प्रसंगात. अच्छा.
तेव्हा त्यांनी मी सुरुवात केली की स्वामी समर्थ हे आहे. मी जी आता उठल्यावर आंघोळ केली, पहिली कुलस्वामी देवाची पूजा वगैरे केली की पहिल्यांदा तारक मंत्र माझ्याकडे असतो. तारक मंत्र झाल्यावर, सगळं झाल्यानंतर मी माझ्या जीवनाला सुरुवात करते.
सुरुवात होते. म्हणजे सुरुवातच तुमची महाराजांपासून सुरुवात होते.
महाराजांपासून सुरुवात.
आणि दुसरी गोष्ट हे असं आहे की म्हणजे जेव्हा तुम्हाला हे संकट आलं, म्हणजे तुम्ही म्हणतायत की महाराजांना तुम्ही हाक मारली.
हाक मारली, बरोबर.
पण तुम्ही ऐकलं होतं, जसं म्हणाले की कोणाकडून ऐकलं होतं की स्वामी समर्थांचं, तर ते कोण होते, ते कसे तुमचे मित्र होते किंवा फॅमिलीमधले?
ऐकलं होतं असं, म्हणजे स्वामी समर्थांचं वगैरे असं मित्र वगैरे नाही, असं बाहेरून वगैरे ऐकून होतो आम्ही असं स्वामी समर्थांविषयी, पण मला एवढा अनुभव नव्हता असं आहे.
नव्हता. अच्छा.
परंतु आणि माझं माध्यम कसं, माझा मोठा भाऊ पण दत्तगुरु. एकदा आम्ही लहान होतो, आम्ही लहानपणी म्हणजे जवळजवळ 4, 5, 6 वर्षाची असेल तेव्हा ते दादा आम्हाला एकदा दत्तांकडे घेऊन गेले.
हम्म हम्म. अच्छा.
तिथे दत्तांचं कीर्तन व्हायचं त्या घरामध्ये दादरला.
कुठे कुठे? दादरला. अच्छा.
हा, म्हणजे असंच घर होतं, त्या घरामध्ये नामस्मरण व्हायचं, तेव्हा घेऊन जायचे, तेवढंच मला ते माहिती होतं.
हा. अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि नंतर मग आपली रोजच्या प्रमाणे आपली कुलस्वामीची पूजा वगैरे करून मग असं. पण हा अनुभव आला तो मला नंतर आला, म्हणजे किती वर्षानंतर.
अच्छा. ओके. अच्छा.
आणि जे की आज मी आहे, ज्या पदावर आहे, जे सोशल वर्कर करते, काय करते, ते सगळं स्वामींमुळे करते.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
बस.
आणि म्हणजे तुमच्या
म्हणजे तेच मला, म्हणजे कसं असं आता मी काम घेतलं हातात, मला हे काम करायचंय, त्याच्यातून ते मला पुढपर्यंत नेतात, मी तिथपर्यंत काम करून देते, बस.
हम्म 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 हम्म. अच्छा.
एक सोपं उदाहरण सांगते. आमच्या गावी मिठबावला म्हणजे पाण्याची टंचाई आहे, म्हणजे अजूनही आहे.
अच्छा. हा.
तर तिथे कसं होतं की आम्ही ॲप्लिकेशन, मला आमचे गाववाले वगैरे चांगले आहेत, कल्पना लोके म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं तू कर, काहीतरी कर, मंत्रालयातून कर, कशातून कर.
अच्छा. हम्म.
तेव्हा माननीय नारायण राणे हे मुख्यमंत्री होते काही काळाकरता, आठवतं.
अच्छा. हम्म.
तेव्हा मी आमच्या गाववाल्यांना घेऊन आम्ही त्यांच्याकडे गेलो की बाबा 85 वर्ष झाली माझ्या सासऱ्यांना, असं पाण्याचंही नाही.
बरोबर.
तेव्हा त्यांनी तो निधी, आमच्याकडे काही कागदपत्र नव्हते, काही नव्हतं, तेव्हा त्यांनी तरी 45 लाखाचा निधी मान्यता केली.
हा. ओके.
त्यानंतर मग गावी कळालं की असं असं आम्ही प्रयत्न करून आले.
हम्म हम्म.
मग पण जाताना येताना फक्त स्वामी, स्वामींच्या नावांनी पुढे जायचो आम्ही.
अच्छा. ओके.
आणि म्हटलं जे काय करतील ते स्वामी करतील, आपण तिथपर्यंत द्यायचं, पुढचं महाराज.
महाराजच बघते. पण म्हणजे जेव्हा हे सगळ्या गोष्टी घडत होत्या त्या टायमाला म्हणजे तुम्ही महाराजांना सांगितलं असं की महाराज असं असं आलंय प्रपोजल, म्हणजे ते कसं सांगितलं तुम्ही महाराजांना?
हा, येस येस. म्हणजे मी कसं, मी प्रयत्न करते स्वामी तुम्ही मला
यश द्या.
यश द्या. आणि आज मी त्या मिठबावगडमध्ये निधी लोके म्हणून प्रसिद्ध झाले.
अच्छा, म्हणजे
म्हणजे हा, असं.
तुमचं तिथे नाव कायमस्वरूपी असं झालं.
नाव झालं, प्रसिद्ध कायमस्वरूपी झालं. म्हणजे मला एक तिथे प्रसिद्धी तिथून मिळाली मला सगळं अगदी. असं.
आणि पुढे मग कसं काय, म्हणजे तुमचं अनुभव महाराजांचे कसे तुम्हाला येत गेले, कसं काय?
अनुभव म्हणाल ना तर मी बघा, साधी आपली घरातली पर्स हरवली तरी मी स्वामींना आठवण काढते. म्हणजे स्वामी कुठेतरी माझ्या लक्षात आणून द्या बाबा, कारण आपण कसं असं घरकामातून ऑफिसमध्ये जाण्याची वेळ असते, आपण इथल्या तिथे वस्तू टाकत असतो, आपण टाकत असतो.
<laughs> खरी गोष्ट.
पण कसं असतं, आपण हरवल्याशिवाय म्हणतात ना, हरवल्याशिवाय आपण दुसऱ्या देवाला आठवण काढत नाही.
नाही काढत.
अशी परिस्थिती असते. पण हे स्वामी आमच्या तोंडामुखी बसले, उठले बसलो की स्वामी समर्थ, काय असेल दुःख असो सुख असो, पहिलं स्वामी.
खरी गोष्ट. बरोबर आहे, खरीच गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला सुखदुःखामध्ये महाराजच असतात.
महाराजच असतात.
आणि तेच सगळं योगक्षेम सगळं तेच चालवत असतात आपलं.
योगक्षेम असतात.
नाही, खरंच खूप छान. आणि तर मित्रांनो, खूप सुंदर अनुभव आपल्याला ऐकायला आलाय आणि ताईंचा असलेली महाराजांवरती जी श्रद्धा आहे ती खूप दांडगी आहे. म्हणजे अशी श्रद्धा भक्ती महाराज आपल्या भक्तांकडून करून घ्यावी ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हाला देखील अनुभव जर शेअर करायचा असेल तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती मला कॉल करू शकता, संपर्क करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा जो संकल्प केलेला आहे तर त्या संकल्पनेचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही मला माझ्या फोन मार्फत तुम्ही संपर्क करू शकतात. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.